हप्ता द्याय नाही बायान काय व्हाय नाही आणि करोडच उचलून नेतो. हो हप्ता
बाई बरं झालं तुम्ही साहेब आलात.
मग ते येणारच होतो ना, हप्ता थकले कसं काय?
अहो मग पंखा दुपारपासून बंद पडलाय, तेवढा नीट करून द्या की.
मी काय फिटर आहे वय?
हप्ता न्यायला कशाला येता मग तुम्ही?
पाहिलं म्हणजे वेगळीच पीड आहे.
काय
मग कायला वस्तू घेता तुम्ही? हप्ता देणं होत नाही तर
ते मग तेवढा पंखा नीट करून द्या ना, तुमच्या कोणाच घेतला ते बंद पडलाय, तेवढं नीट करून बसून द्या बरं.
दिलेल्या वस्तूची गॅरंटी नसते आमच्याकडे.
म्हणजे
मग पंखा कोणी तुम्ही आणता ना न्यायला, देणार कोण होते?
मग आणि तुम्ही हप्ता मागायला काय आता म्हणजे
नाही ते आमचं वरचे साहेब असतात ना.
वरचे साहेब असते मग ते पंखा बी नीट करून द्या ना.
बरं ते अय त्यांना बोला ही ऐक तर.
ते पंखा नीट करून द्या मग हप्ता देईन तेव्हा देतो.
अहो एवढे उन्हात आणत दिवस आहे तर जिकडं नाही तिकडे हिंडत होतो आम्ही.
अहो सावली तुम्हाला सरबत करते, चला घरामध्ये चला, पंखा नीट करून द्या तेवढा.
चला
चला
पंखा नाही नीट करणार मी, सरबत आणा इथं पितो.
मग नाही नाही ते तेवढा पंखा नीट करून द्या ना. अहो तुम्ही कम असं करता तर मला तुमच्याकडून वस्तू घ्यायच्या ना, आम्ही दुसऱ्याला पैसे घालायचे नीट करायला.
ठीक मग घेताना कळत नव्हतं काय?
मग नाही देत हप्ता, काय करायचं त्या वरच्या साहेब साहेबाला सांगा मग.
साहेबाला सांगा नाही ते हप्ता द्या.
उगा मग देते म्हणते ना,
एक तर उपाशी माणूस आहे.
मग देते म्हणते, तेवढा पंखा फिट करून द्या बरं, ते म्हणजे नीट करून फिट करून द्या.
हो ऐका राव, आधी लई वैतागलोय मी. उद्या सरबत द्या.
अहो आम्हाला बी वैताग येतोय, आम्हाला तितक्या लांब जावं लागतं आष्टीला आणि तिथून नीट करून आणावं लागतं, त्याच्यापेक्षा तुम्ही करून द्या ना, तुम्हाला सरबत बी करून पाजते.
मॅडम मी फॅन नीट करणार नाही, फॅन ती तुम्हाला ऑफिसला यावं लागेल, तिकडं नीट करून भेटेल.
अहो म्हणा ते घेऊन एक दोन हप्ते बी नाही झाले की ते बिघडलाय आणि तुम्हाला हप्ता कोणाच्या बापाचा द्यावा आम्ही मग?
नाही नाही तुम्हाला ऑफिसला यावं लागेल.
ते ऑफिसला बिफिसला काय नाही देत असलं तर हप्ता लगेच घ्यायचा असला तर फॅन नीट करून द्या, तवाच नाही बाबा हप्ता.
हे कसली पेड आहे गाड्या?
काय
अहो तुम्ही तिकडे या.
नाही नाही तिकडे यायला कोण पैसे घालायला मोकर बिन कामाचे.
नाही मग हप्ता द्या.
हप्ता नाही देत, तेवढा फॅन नीट करून द्या मग.
अहो नीट नसतं, नीट करायचं नसतं आमच्याकडे.
हा
एक तर इकडं दुसरं आता मला लावलं इकडं, मला नाही माहिती इकडचं काय.
मग ते दुसरा असलं तर त्याला पाठवून द्या, त्याला बी सांगते मी.
नाही मग मला आता लावलंय मला,
नाही तर राहू द्या मग, तुमचा पंखा घेऊन जा, ते दोनशे रुपये बुडू द्या आमचे.
म्हणजे तुमचं अवघडच आहे राव.
काय
मग आधीच नव्हतं काय कळत.
ते मग आम्हाला माहिती व्हायला लगेच बंद पडन ते.
नाही नाही ती हप्ता आणून द्या बघू.
नाही बाबा हप्ता नाही, तेवढं नीट करून दिल्याशिवाय हप्ता देत नाही.
मी इथून जात नसतो, तुम्हाला दंड भरावा लागेल.
नका जाऊ, तसं बी आमचं कुत्रं मेलेले दिवस झालं.
ती कुत्रं मारा नका, मला काय करायची, हप्ता भरा ना दंड भरावा लागेल.
कशाचं दंड?
अहो, आमच्या वरून बोदरेशन असतंय, घ्या समजून.
अहो घ्या समजून, मग तुम्ही घ्या की थोडस आम्हाला बी समजून, तेवढा द्या की फिट करून नीट करून.
अहो, घेतलं असतं समजून माझं, घ्या राव माझं घ्या तुम्ही समजून आज.
तुम्ही घ्या पहिल्यांदा आम्हाला समजून, तेव्हा तुम्हाला समजून घेऊ आम्ही बी.
मग करा सरबत, करा सरबत, साहेबांना देतो लावून मी.
हा हा. मग काय फुकटची पाकड सरबत पिऊन जाता वय मग?
मग हप्ता द्या.
हा राहू द्या की मग तसं सरबत बी, कुणाची साखरवडी वरी आली लिंबन.
ते अहो द्या राव तुम्ही हप्ता द्या.
अहो तुम्हाला गोडीमध्ये सांगते आम्ही, एका भाषामध्ये तुम्ही आमचा पंखा नीट करून देतात का? तुमच्याकडून घेतलाय, नाही तर न्या मग पंखा वापस.
तुमचे ते डॉक्युमेंटवर लय चांगलं होतं, पण त्यासारखं नाही तुम्ही.
हा मग कशी आहे?
अहो काय आकडेवारी त्याच्यावर, तसलेच माणसं आहेत तुम्ही.
हा वय
आमच्या साहेबालाच नाही तरी हाणायच्या लायकीच आहे ती माणसं.
हा वय, मग जा तुमच्या साहेबाला हाना.
बघून माणसं बघून दिलेत वस्तू.
माणसं बघून मग जे आधी काय माणसांना बघता काय हो तुम्ही सर?
हा मग ती नीट करा येतात ना बाकीचे.
हा हा मग चला नीट करून द्या.
अ मी नाही राव नीट करणार, सांगितलेलं कळतं का?
तुम्हाला सरबत प्यायचंय का नाही?
तुम्ही काय करा आता मला दोनशे रुपये द्या.
हा
मी काही फॅन नीट करणार नाही, मी हप्ता गोळा करणार आहे.
हप्ता गोळा करणार म्हणजे?
अहो मी फिरून गावात जाऊन हप्ते गोळा करतो, फॅन आणि ती नीट करून देतो.
तुमचा साहेब तर लय म्हणला होता वस्तू लय चांगल्या आहेत घेऊन जा.
मग वस्तू चांगल्याच आहेत.
हा मग काय दोनच हप्त्यात बिघडणार आहेत वय? ते तर तोंड बी घ्याय ना काळा इकडं.
जाऊ द्या गाड्या, मला नका सांगू, मला दोनशे रुपये द्या.
हा नाही बाबा, मग दोनच हप्त्यात वस्तू बिघडली कायचे पैसे द्यायचे तुम्हाला?
अहो ती नीट करणार येते, मला जाऊ द्या, दोनशे रुपये द्या.
तोवर आम्ही गरमीत झोपाव काय?
ते त्यांना देतो ना मी उद्या.
हा देतो ना उद्या, काय भरवसा तुमचा इथून गेले एकदा.
मग घेताना बरा भरवसा राहिला होता.
मग आम्हाला वाटलं ना चांगल्या वस्तू द्यायला, तसल्या खटाऱ्या वस्तू आम्हाला बी.
हा तुमचं घर पण होते, त्याला आम्ही काय करावा?
हा घर पण होती, कशावर पण होती दिसलं तुम्हाला मग घर?
हिकून नाही दिसत, पण आता काय तिकडं आम्हाला आधीच कळलं नव्हतं.
हा पण होती, तुम्हीच पण होती तर घराला माझ्या नाव ठेवायले.
हो मी काय काय असं ना द्या हप्ता द्या.
हप्ता नाही बाबा, तुम्ही जर पंखा फिट करून ते नीट करून देत असला तर ठीक आहे, नाही तर नाही.
अहो सांगितलेलं कळतंय का?
अहो तुम्हाला बी सांगितलेलं कळतं का नाही हो सर? कवाच्यानी वरडते, एखादा माणूस खाली उतरून म्हणला असता चला बरं आ तेवढा पंखा नीट करून देतो.
जर घरात करंट लागून तुम्ही आलात तर तुम्ही मग मला तर येत नाही ना, मग त्यामुळेच म्हणतोय मी.
कोण मी काम मरण तुम्ही फिट करताना? हा वा रे वा, मग काय आला हप्ता माग आता? जा तुमच्या साहेबाला सांगा ते पंखा बिघडलाय, ती बाया हप्ता देत नाही बाबा.
हो तसं नका राव करू, एक तर नोकरी एक तर बळत लागली.
माझी खटाऱ्या वस्तू देताना हप्ता मागाय येताना तुम्हाला शोभतं का बरं सर?
काय करा हप्ता द्या आणि चला आपण जाऊन नीट करू.
कुठं तुमच्या सोबत आलं मग नवरा नाही मला मारायचा घरात.
आमच्या मग नवऱ्याला बोलाव, तुमचं काय काम आहे मध्ये? मग हप्ता द्या,
हा वा रे वा, ते बाहेर गेलेत कुठतरी.
हप्ता द्या.
ते हप्ता बिप्ता काय नाही, पहिल्यांदा पंखा नीट करून द्या तेवढा. तुम्ही आलात म्हणून सांगितलंय, कुणीच नव्हतं घरी बी तसा पंखा नीट करायला. या बरं.
अहो मला नाही येत, अख्ख्या घरात करंट लागेल,
आख्या घरात कस काय करंट लागन हाय का?
मला फिटच करा येत नाही तर
काही करा पण पंखा फिट करून द्या मला.
त्यात वायरी असतात का?
काय नसते आता, चला
पण मग मग मला नाही येत, वायरीशिवाय आपल्याला जमत नाही.
तुम्हाला मी गोडीच सांगते, ते पंखा बसून द्या आणि तुमचा हप्ता घेऊन जा.
अहो मी तुम्हाला गोडीत सांगतोय, मला नाही येत.
मग मला काय तुमच्या संग तेवढंच हे करायला काम काम पडलेत माझे, राहू द्या.
काय तुम्ही गिरायक असले अजून दोन गिरायक लागले की माझी नोकरी गेली.
मग गेली तर गेली, खटरे वस्तू देताना आणि माणसाला हे करताना मग कम नाही जाणार.
काय बाय बाई, हो द्या राव हप्ता,
नाही बाबा, तुम्ही पहिल्यांदा पंखा नीट करून देता, हप्ता घेऊन जा.
द्या आमचा फॅन काढून मग.
चला फॅन काढून न्या.
चला, मला खोला येत नाही काय.
मग काय मला खोलता येतोय? खोलून न्या तुम्ही तुमचा.
अहो द्या राव, द्या हप्ता, द्या द्या हप्ता द्या.
नाही नाही हप्ता नाही, तुम्ही पंखा द्या बाबा तेवढा नीट करून.
अहो काय राव, भीक मागितल्यासारखंच लावलंय तुम्ही, द्या ना हप्ता द्या.
आता भीक मागितल्यासारखंच तर आला दारामध्ये आमच्या, द्या म्हणा आम्हाला हप्ता द्या आणि पंखा बंद पडका घरामध्ये.
आता आम्ही झक मारून ते इकलंय म्हणल्यावर आम्हाला यावंच लागणार आहे.
आ. आ, मग इकलंय म्हणल्या मग नीट करून बी द्यायची जिम्मेदारी तुमची जास्ती.
मग हप्ता द्या.
गॅरंटी होती त्याच्यावर, गॅरंटी वर्षभराची, दोन महिने बी नाही झालं आणि पंखा बंद पडलाय.
मला तर वाटतंय तुमच्याकडे काय हप्ता नाही, पुढच्या वेळेस आले द्या.
मग तसंच म्हणायचं की आधी पुढच्या वेळेस आल्यावर द्या म्हणून.
नाही तुमच्या कुरकुरून मला कळत होतं पैसे नसणार.
एवढं मग काय आलं उगाच हे करायचंय, पुढच्या वेळेसच महागाई यायचं, मग द्यायला असतं पुढच्या वेळेसच.
काय बाई, पुढच्या वेळेस ध्यान करून द्या.
हा देते.
आणि बिघडला का खरं?
मग चला घरात दाखवते.
चला घरात दाखवते, सवड नाही ना आलो असतो. पुढच्या वेळेस नक्की द्या बरं का.
हा देते, जा आता.
पनवती बाई.
आला मोठा हप्ता महागाय मला, येत नंतर बी सांगते तुला.